नमस्कार, मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण बघतोय म्हाकूल फ्राय कसं बनवायचं आहे हॉटेल स्टाईल. तर इथे म्हाकूल आहेत आणि ते म्हाकूलचे मी सर्व स्किन काढून घेते आहे आणि कसं पूर्ण साफ करून धुवून आतमधलं सुद्धा सगळं काढून टाकते आहे. आणि त्याचे आता कात्रीच्या सहाय्याने अशा गोल गोल रिंगा करून घेते आहे, जेणेकरून आपल्याला हॉटेल स्टाईल फ्राय बनवता येईल, म्हाकूल फ्राय. तर त्यासाठी आता मी त्याच्यावर घातले मी पेस्ट, त्यानंतर मसाला, फिश मसाला, त्यानंतर साधा मसाला आणि आता मी रवा आणि तांदूळचं पीठ यामध्ये मी फ्राय करून घेते. आणि अशा गोल गोल रिंगा पूर्णपणे मॅरिनेट केलेल्या आहेत. मीठ आणि कोकम रस अगोदरच लावलेला होता. तर मी आता हे पूर्ण तळायला घेते आहे. फ्राय करताना त्याच्यावर झाकण ठेवणं अति आवश्यक आहे, नाहीतर ते फाटकन असे वर उडतात, आपल्या डोळ्यात वगैरे तेल उडण्याची शक्यता असते. तर ह्याची काळजी घ्यावी लागते. आता हे कंटिन्यू मी हे सर्व असे तळून घेते आहे, दोन्ही बाजूला कुरकुरीत. आणि अशा प्रकारे आपले म्हाकूल फ्राय झटपट तयार होतात. फक्त ते साफ करायलाच जरासा वेळ लागतो.